घरापासून निघालेलो. नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो आता कुठं बघा, तिथे गेल्यावर तुम्हाला समजेल आम्ही कुठं चाललो. लक्ष ठेवा, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो, तो आपण आलो रेस्टॉरंटला जेवायला. ए दाद्या दाद्या चल चल चल, बस झालं, चल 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 मध्ये कसं करायला आले बघा. हे हे आहे अतिथी रेस्टॉरंट. अतिथीला आलो आपण, अतिथी रेस्टॉरंट इथं आलो. चला बस झालं बस झालं. बघा मित्रांनो, आपण रेस्टॉरंटला आलो. आमचे बंधू आहेत, आमचे मुलगी आहे आणि आमची फॅमिली आहे. बघा हे दादा आमचा आणि दीदी आणि हे आमचे छोटे भाऊ आणि हे आमचे घरचे. हां,
बाहेर जाऊन बनवायचं पुन्हा.
काय नाही इथंच म्हणत आहो मी, त्या भेटाव का कोणाला?
येऊ द्यायचे नाहीत पुन्हा हॉटेलमध्ये.
हां, पापडचा आला मित्रांनो. जेवण तर आलं नाही अजून, नुसता पापड खावला. जेवण येईल थोड्या वेळात. कसलं रेस्टॉरंट आहे. कांदा आला बघा, कांदा कांदा लिंबू आले. नमस्कार मित्रांनो, हे काय जेवण चालू झाले आमचं. दिदे काय खाती? एक प्लेट मागू का? नंबर एक क्वालिटी आहे जेवणाची, नंबर एक. मला तर आवडलं बाबा. दाद्यानं बघा कसं केलाय, किती घाण करायला लागला दादा. सर्व्हिस काही व्यवस्थित नाही फास्ट, पण जेवण चांगलं आहे. सगळ्याला आवडलं पण दीदीला आवडलं नाही, जेवणच आवडलं नाही दीदीला.
हा नाही तर का नाही. नमस्कार मित्रांनो, जेवण झाले आपलं, निघणार आहोत पाच ते दहा मिनिटात. जाय दादा, दादा ये इकडं. सर्विस थोडी डाऊन असल्यामुळं.
कोणाची असेल एवढी जागा?
हा
जागा कोणाची असेल एवढी?
जागा अतिथीवाल्याने घेतली असं भाड्यानं. का मित्रांनो, बघा आमचे घरचे ते लांब जाऊन थांबलेत. ते इकडं काय फंक्शन हॉल आहे का नाही. निघालो आम्ही घरला. जेवण वगैरे झाले आमचे, मस्त मधी झालेत, छान झालेत. तर आपण निघालो आता घराकडे. जेवण झालेत आपले. संध्याकाळचे साडेनऊ वाजून गेलेत. हो का. तर आता भेटू आपण घरी. धन्यवाद.